नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. ज्या बातमीचे आपण उत्सुकतेने वाट पाहत आहे ती बातमी समोर येत आहे. चला त्या समोर येणाऱ्या बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली खुश खबर. कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनामाहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे वेतन या तारखेला मिळणार. या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली खुश खबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस च्या वेतनाबाबत केव्हा मिळणार तर ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी वेतन करिता अनुदान वितरण करणे संदर्भात राज्य शासनाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त क्रीडा व युवक सेवा यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. तर सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत अर्थसंकल्पीय प्राप्त झालेला तसेच वित्त विभागामार्फत प्राप्त करण्यात आलेला निधी हा लेखाशीर्ष निहाय नेमून दिलेल्या नियंत्रक अधिकारी यांनी निधीचे वितरण करण्यात आले आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, शासकीय माध्यमिक शाळा, मुलींसाठी व मुलांसाठी शासकीय माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद सहाय्यक विभाग, केंद्रीय प्राथमिक शाळांची आस्थापना, जनजाती क्षेत्र उपाययोजना, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण इत्यादी लेखा शीर्षकाखाली निधी वितरण करण्यात आलेला आहे आणि पगारासाठी सुद्धा निधी वितरित केला आहे. राज्य शासनाच्या वित्तीय विभागामार्फत निधी वितरित करताना राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत वेळोवेळी शासन निर्णयात दर्शवलेल्या सूचनेचे तंतोतंत पालन करून निधीचे वितरण करणे आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. आणि यामुळे फेब्रुवारी महिन्यांचा पगार मित्रांनो आपला आपणास लवकरच एक या एक तारखेला मिळेल अशी आशा आहे, कारण निधी हा वितरित झालेला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद.